ती बॉडी उठली आणि तिला ना नाही असं ठेवलं, म्हणजे ते दोरी घेतली त्या बॉडीनी आणि त्याला गाठ मारले.
तिला नाकात कापूस वगैरे टाकलात ना.
सगळ्या जेवढे बसले ना सगळ्यांच्या नावाने गाठ.
Audio Jungle.
माझं नाव श्रेयस आहे आणि माझं गाव आहे महाड. माझं गाव आहे महाड. तर एक इन्सिडेंट झालेला आमच्या गावामध्ये की म्हणजे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कसे म्हणजे एक प्रेत झालेलं, तर त्या प्रेतासोबत एक इन्सिडेंट झालेला. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये असं आहे की रात्रीची प्रेतं जळत नाही, म्हणजे जाळवत नाही, फक्त ते सकाळीच असतं. 12 वाजले, 12चा काटा उलटून गेला की जळवत नाही आपल्या इकडे प्रेतं. तर म्हणजे असं झालेलं आमच्या गावामध्ये, म्हणजे एक गाव सोडून आमचं, की तिकडे ना एक ऑफ झालेले. तर म्हणजे टाईम तर झालेला 3 किंवा 2 असे पकडा. तर म्हणजे सगळे बसलेले तिकडे आणि आता एवढ्या रात्री म्हणजे कोण जागू तर शकत नाही. मग ते सगळे झोपून गेले, म्हणजे बॉडी तशीच आहे आणि ते सगळे झोपले. तर मग ती बॉडी अचानक उठली आणि तिकडे ना म्हणजे असं बोलतात, जर त्या प्रेतानी जर स्वतःला गाठ मारून ज्यांची नावं घेऊन जर ते गिळला, मग तो माणूस जायलाच पाहिजे जागेवरती, कुठे पण असू दे, मग तो जायलाच पाहिजे. तर मग तसाच एक इन्सिडेंट झाला. ती बॉडी उठली आणि तिला ना नाही असं ठेवलं.
तिला नाकात कापूस वगैरे टाकलात ना.
तर ती बॉडी उठली आणि तिकडे समोर सूत होता ना, तो सूत म्हणजे दोरी, दोरी बोलतात, म्हणजे आपल्या गावाला सूत सूत असं बोलतात. तर म्हणजे ते दोरी घेतली त्या बॉडीनी आणि त्याला गाठ मारले. सगळ्या जेवढे बसले ना सगळ्यांच्या नावाने गाठ मारले आणि त्या बॉडीनी गिळला आणि ते परत जाऊन झोपली ती, म्हणजे पडली तिकडे बॉडी बरोबर तिकडेच जाऊन. तर मग जेवढे तिकडे बसले तेवढे सगळे म्हणजे असे मेल्याच्या ह्याच्यामध्ये होते ते लोक, ऑफ झाल्याच्या ह्याच्यामध्ये होते.
जेवढ्यांची नाव.
हां, मग दुसरं म्हणजे जी एक खोली सोडून एक गर्भवती होती ना, ती सगळं ते बघत होती, पण ती करू नाही शकत ना, ती गर्भवती आहे.
हां. हां. बरोबर.
तर मग तिने सकाळ व्हायची वाट बघितली. तर मग सकाळ म्हणजे किती असं तुम्ही पहाट बोलू शकता. आपली पहाट कशी म्हणजे 4 किंवा 5 वगैरे अशी पहाट असते आपली.
4, 4:30, 5.
तर मग पहाटेला एक म्हणजे असा आला बघायला माणूस, तर मग तो त्याला सगळे झोपले दिसले आणि बॉडी पण तशीच पडलेली. तर मग त्याला काहीतरी असा आतून आवाज आला, ती पूर्ण घाबरलेली बाई आतमध्ये बसलेली ती. तर मग तिने सगळं सांगितलं की असं असं झालं आहे, मी बघितलं आहे. तर मग आता त्या लोकांनी सगळा गाव जमा झाला तिकडे. मग त्यांची अशी चर्चा चाललेली की म्हणजे जर ज्यांची ज्यांची म्हणजे त्यांना आधी माहितीच नव्हतं असं असं झालं आहे. मग त्यांना ती त्या बाईनी सांगितलं ना की असं असं त्यांनी गिळलं आहे.